पुण्यातील एक असे पवित्र स्थान जिथे श्रद्धेने मागितलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होते असं भक्तांचं म्हणणं आहे. हे आहे NDA road पाषाण navsacha hanuman mandir. हे मंदिर फक्त दर्शनाचं ठिकाण नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि चमत्काराचं प्रतीक आहे. इथे येणारे अनेक भक्त सांगतात की नोकरी, आरोग्य, संकटमुक्ती अशा अनेक मनोकामना हनुमानजींच्या कृपेने पूर्ण झाल्या आहेत. म्हणून इथे लोक नवस बोलतात आणि नवस पूर्ण झाल्यावर परत मंदिराला भेट देऊन श्रद्धेने आशीर्वाद घेतात. मंदिराचं वातावरण खूपच शांत आणि सकारात्मक ऊर्जा देणार आहे. इथे आल्यानंतर मनाला वेगळीच शांती मिळते. जर तुम्हालाही विश्वास, श्रद्धा आणि भक्तीवर भरोसा असेल तर एकदा तरी या नवसाच्या हनुमान मंदिराला नक्की भेट द्या. आणि तुम्ही या मंदिरात गेले आहात का, कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही अनुभव असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बजरंगबली, श्री स्वामी समर्थ.